येत्या पंधरा दिवसामध्ये जर गरीब दलित विद्यार्थ्यांना आरटीई मधल्या फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जर प्रवेश दिला नाही तर राज्यामधल्या नऊ हजार शाळांना आरटीई पाल्यांचे पालक हे गेटच्या समोर येतील आणि शाळांना टाळे लावू. चौदा जूनला सर्व शाळा चालू झालेल्या असताना केवळ अनुसूचित जाती जमाती, भटक्या जाती जमाती आणि गरीब घटकातील विद्यार्थ्यांनाच पैसे भरता येत नाही आणि पैसे भरत नाही म्हणून आणि केवळ ते दलित आणि भटक्या जे लोक आहेत म्हणून नऊ हजार शाळांनी दलित विद्यार्थ्यांना आणि गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारलेला आहे. आम्ही सरकारला वारंवार विनंती केली की साहेब, हे गरीब विद्यार्थी आहेत, दलित विद्यार्थी आहेत, त्यांना तुम्ही शिक्षण देऊ द्या, परंतु गरीब आणि दलित विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्याचं कारस्थान शाळा संचालक आणि राज्य शासन हे संगनमताने करत आहेत. शेवटी आमचा नाईलाज होईल आणि पंधरा दिवसानंतर राज्यातील नऊ हजार शाळांच्या समोर या पाल्यांचे पालक आणि त्यांचे नातेवाईक जातील आणि नऊ हजार शाळांना आम्ही टाळे टोकून शाळा बंद करावा लागेल. एक तर आमच्या पोरांना शाळेमध्ये प्रवेश द्या, अन्यथा तुमच्या शाळा बंद करा, अशा स्वरूपाचं आंदोलन भारतीय दलित कोब्रा च्या मार्फत संपूर्ण राज्यात होईल आणि सर्व दलित नागरिकांनी, गरीब नागरिकांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. जय भीम.